जयसिंगपुरातील स्टेडियमवर राष्ट्रीय पातळीवरचे सामने होतील: केदार जाधव. प्रसिद्ध क्रिकेटर केदार जाधव यांची जयसिंगपूर शहराला सदिच्छा भेट. जयसिंगपूरमध्ये उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक शाहू स्टेडियममुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी मिळेल. आधुनिक सुविधांनी युक्त क्रीडांगणावर भविष्यात राष्ट्रीय पातळीवरील सामने होतील, असा विश्वास भारताचे प्रसिद्ध क्रिकेटपटू केदार जाधव यांनी व्यक्त केला. केदार जाधव हे जयसिंगपूर येथील माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यानिमित्त आयोजिलेल्या कार्यक्रमासाठी शहरात आले होते. या दौऱ्यात त्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर उपस्थित क्रिकेटप्रेमींच्या आग्रहास्तव त्यांनी नव्याने उभारण्यात आलेल्या दसरा चौकातील शाहू स्टेडियमला भेट दिली. या भेटीदरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना केदार जाधव म्हणाले, ग्रामीण भागातील युवा खेळाडूंमध्ये मोठा उत्साह आणि क्षमता असते, मात्र त्यांना दर्जेदार सुविधा व मार्गदर्शनाची कमतरता भासते. जयसिंगपूर शहरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या स्टेडियमला मोठा निधी उपलब्ध करून अत्याधुनिक स्टेडियम उभे केले आहे. यामुळे या भागातील खेळाडूंना दर्जेदार मैदान, प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकाश झोत व भविष्यात पॅव्हेलियनच्या सुविधा मिळणार आहे. तसेच रणजी सामने देखील लवकरच खेळवले जाणार आहेत. ते पुढे म्हणाले, या क्रीडांगणामुळे या परिसरातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी मिळेल आणि यामुळे जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुक्याचे नाव क्रीडा क्षेत्रात उजळेल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी संभाजी मोरे, दादा पाटील चिंचवाडकर, राजेंद्र झेले, शिवाजी कुंभार, राजेंद्र अडके, राहुल बंडकर, अर्जुन देशमुख, अस्लम फरास, मिलिंद शिंदे, राजेंद्र नांद्रेकर, महेश कलगुडगे, पराग पाटील, रजनीकांत कांबळे, पिंटू खामकर, अशोक मळगे, युवराज शहा, चेतन चौधरी, बाळासो वगरे, सुभाष मुरुंगडे, सुनील मजलेकर, प्रवीण इंगळे, चेतन चौधरी, बंडू निटवे, महादेव कोळी यांच्यासह जयसिंगपूर शहरातील पदाधिकारी व क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.